या अण्णा या.
अहो काय भाव, एवढ्या लांब बोलावलं, एखाद्या हॉटेलात तरी बोलवायचं, तेवढं चहा पाण्याचं बी झालं असतं.
अण्णासाहेब, अहो चहा पाणी बंद करा. नाही, उगाच साखर वाढायची.
कसं आहे ना अधिकराव, साखर कमी झालेली बी चालत नाही, त्यामुळे थोडी घ्यावीच लागते.
थोडी घ्यावीच लागते म्हणजे घेणं देणं करायचं म्हणताय?
घेणं देणं करावंच लागतं, त्याबगैर काय बी होत नाही.
सगळं आपापसात घेतल्यावर त्या बंधाऱ्यासाठी काय राहणार आहे? आणि बंधारा टिकणार आहे किती वर्ष? अण्णासाहेब, पैसा गावकऱ्यांच्या हक्काचा आहे.
गावकरी गेलं उडात, आम्ही आमचा हिस्सा घेणारच. गावकऱ्यांना मतदान करताना कळत नाही का? अरे नुसता बंधाऱ्याचा निधी मंजूर झाला तर तो बोर्ड बघून खुश होणारी लोकही, यांना काय कळतंय राजकारण? आणि तुला एक सांगून ठेवतो, तू किती बी उड्या मार, तू किती बी उड्या मार, यावेळेस बॉडी आमचीच लागणार.
हं, अण्णासाहेब जरा थंड घ्या, जास्त तापू नका, थोडं शांततेत होऊ द्या.
हे बघ भाऊ, तू ह्यो नाद सोड आणि तुला काय घ्यायचं द्यायचं असलं ना तर सरळ बोल.
माझ्या घेण्या देण्याची काळजी तुम्ही करूच नका. कसं आहे ना, मला जे पाहिजे ते मला मिळालं. संत्या जा, अण्णासाहेबांना त्यांच्या घरी सोडून या.
अण्णा, चला, तुम्हाला रस्ता दाखवतो.
आणि हो, सावकाश घेऊन जा.
त्याची काळजी तुम्ही करू नका.
अण्णासाहेब या. अण्णासाहेब आणि पाटील आत्तापर्यंत गावावर लय राज्य केलं. आता येणाऱ्या निवडणुकीत मुद्दा असणार बंधारा आणि व्हॉट्सअप कंटेंट असणार हा व्हिडिओ.